यमराज पाटील, मनोज जरांगे पाटलांच्या या सहीचा नेमका अर्थ काय आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. गेल्या एक वर्षभरापासून महाराष्ट्राच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या मीडियामध्ये एक नाव प्रचंड गाजत आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेला लढा, सर्वसामान्य लोकांच्या मांडलेल्या भावना आणि त्यांना मिळत असलेला प्रतिसाद या सगळ्या गोष्टी प्रचंड उल्लेखनीय आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं बांधव रस्त्यावरती उतरत आहेत, कुणाच्या तरी पाठीमागं उभा राहत आहेत आणि ही प्रचंड मोठी ताकद या मातीत उभा राहते. या सगळ्या गोष्टी खरं तर लढायला किंवा एक प्रचंड मोठी लढाई कशी असते याचं उदाहरण वेळोवेळी देताना पाहायला मिळतं. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस, ज्याचं बॅकग्राऊंड काहीच नाही, ज्याच्याकडे पैसा अडका नाही, कोणतीही साधन संपत्ती नाही, पण हे सगळं असताना साधी एक गाडी सुद्धा ज्या माणसाकडे नाही तो माणूस लाखो करोडो लोकांना एकत्र करतो आणि हा लढा उभा करतो. आज त्या माणसाच्या अवतीभोवती कितीतरी गाड्या फिरताना पाहायला मिळतात. हा लढा, हा प्रवास खरंच सोपा नाही, पण हा सगळा प्रवास चालू असताना सध्या एक सही सोशल मीडियावरती प्रचंड गाजते, जी सही मनोज जरांगे पाटील यांची असल्याचा दावा केला जातोय, ज्या सहीमध्ये यमराज पाटील अशा पद्धतीचा उल्लेख केला जातोय. नेमकं यमराज पाटील या नावाचा अर्थ काय? ही खरंच जरांगे पाटलांची सही आहे का? आणि या सहीच्या खाली एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस अशी तारीख सुद्धा टाकलेली आहे, म्हणजे याच महिन्यातली एकोणावीस तारखेला केलेली ही सही आहे आणि ही सही मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे अशा पद्धतीचा दावा केला जातो. ही सही जरांगे पाटलांची आहे आणि ही सही जर जरांगे पाटलांची असेल तर मग यमराज या शब्दाचा अर्थ तरी नेमका काय होतो? तर या शब्दाचा अर्थ सोशल मीडियावरती बराच गाजतोय. यमराज या शब्दाचा अर्थ यम म्हणजे मनोज, आर म्हणजे रावसाहेब आणि जे म्हणजे जरांगे. मनोज रावसाहेब जरांगे म्हणजेच यमराज पाटील अशा पद्धतीचा उल्लेख सोशल मीडियावरती केल्याचा पाहायला मिळतोय. पण काही असलं तरी ही सही सोशल मीडियावरती प्रचंड गाजते आहे. यमराज पाटील अशा पद्धतीची ही सही आणि त्या सही खाली एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस असा तारखेचा केलेला उल्लेख या सोशल मीडियावरती गाजणारी ही सही ठरत आहे. खरं तर जरांगे पाटील हे नावच सध्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर ब्रँड म्हणून सिद्ध झालंय. एवढंच नाही तर कोट्यावधी मराठा बांधवांचं मिळत असलेलं समर्थन, सहकार्य आणि सपोर्ट या सगळ्या गोष्टीमुळे मनोज जरांगे पाटील या नावाला प्रचंड वलय महाराष्ट्रामध्ये तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचमुळं ही सही सध्या सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालते. यमराज पाटील अशा पद्धतीचा उल्लेख या सहीमध्ये केल्याचा पाहायला मिळतोय आणि त्याचा अर्थ मनोज रावसाहेब जरांगे असा लावला जातो. मनोज रावसाहेब जरांगे पाटील अशा पद्धतीनं या सहीचा अर्थ लावला जातोय आणि ही सही सोशल मीडियावरती प्रचंड तुफान व्हायरल होते. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या सहीच्या पाठीमागची गोष्ट, या सगळ्याविषयी तुमचं मत काय नक्की आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.